नमस्कार मित्रांनो, मी Sagar Wahulkar आपले अनिकेत मल्टी सर्व्हिसेस या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत आधार कार्ड कसे डी बी टीला लिंक आहे की नाही हे चेक करायचे आहे. तर चला मित्रांनो, आपण जाऊया. प्रथमतः आपल्याला आधार कार्डच्या ऑफिशियल साईटवर जायचे आहे. ऑफिशियल साईटवर गेल्याच्या नंतर आपल्याला माय आधार या टॅबवर क्लिक करायचे आहे. या टॅबवर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला लॉग इन हा ऑप्शन येईल. लॉग इन हा ऑप्शन आल्याच्या नंतर आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकल्याच्या नंतर हा जो कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा भरून घ्यायचा आहे, व्यवस्थित भरून घ्यायचा आहे, गडबड करायची नाही. कॅप्चा भरून झाल्याच्या नंतर log in with O T P असे करायचे आहे. ते केल्याच्या नंतर तुम्हाला ओ टी पी येईल. तो ओ टी पी आल्याच्या नंतर व्हेरीफाय होईल. व्हेरी बँक सीडिंग स्टेटस हा ऑप्शन दिसेल. बँक सीडिंग स्टेटस ह्या ऑप्शनमध्ये आपली जी बँक बँकेचं नाव दाखवेल, बँक सीडिंग स्टेटस दाखवेल आणि लास्ट अपडेट डेट ही दाखवेल. हे बँक नेम दाखवतो आपल्याला. जो बँकेला आपला आधार कार्ड लिंक असेल त्या बँकेत आपलं हे जे शेतीचे अनुदान असेल किंवा निराधार योजनेचे अनुदान असेल किंवा लाडके बहिणीचं यो अनुदान असेल किंवा दीड हजार जो महिना आहे तो असेल किंवा इतर शेतकरी बांधवाचे अनुदान असेल, ते सर्व या डी बी टी खात्याला पैसे जात असतात. तरी मित्रांनो, अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी अनिकेत मल्टी सर्व्हिसेस या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.